रेरा घोटाळ्यातील पासष्ट बांधकामे रडारवर, मुंबई उच्च न्यायालयाने कडक शब्दात के डी एम सीला सुनावले. गुन्हे दाखल करून जबाबदारी झटकता येणार नाही. कल्याण डोंबिवली महानगरपालिका अधिकाऱ्यांची सही व शिक्क्यासह बनावट बांधकाम परवानगी तयार करून महारेराचे खोटे प्रमाणपत्र तयार केल्याचे प्रकरण के डी एम सीत चांगलेच गाजले होते. या रेरा प्रकार प्रमाणपत्र घोटाळा प्रकरणी डोंबिवली येथील वास्तुविशारद संदीप पाटील यांनी थेट मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली होती. मनपाने त्यानंतर चौकशी करून पासष्ट कथित विकास कामांवर गुन्हे दाखल केले होते. सदर प्रकरणाची व्याप्ती मोठ्या प्रमाणात असल्याने त्याचा तपास एस I टीकडे देण्यात आला होता. तपासात चाळीस कथित विकास कामांची बँक खाते गोठवण्यात आली होती. वास्तुविशारद संदीप पाटील यांनी दाखल केलेल्या मुंबई उच्च न्यायालयात सादर केलेल्या याचिकेवर न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायमूर्ती आरिफ डॉक्टर या दोन न्यायमूर्तीच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली असता तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी खंडपीठाने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला सुनावले की महारेरा घोटाळा प्रकरणी गुन्हे दाखल करून जबाबदारी झटकता येणार नाही. एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत गुन्हे दाखल असलेल्या पासष्ट बांधकामांचे सत्य प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. विहित वेळेत कारवाईसाठी ठोस पावले मनपाने उचलली गेली नाही तर उच्च न्यायालयाच्या कारवाईला मनपाला सामोरे जावे लागणार आहे. त्यामुळे महारेरा घोटाळा प्रकरणी गुन्हे दाखल झालेल्या पासष्ट बांधकामावर मनपा काय कारवाई करते याकडे डोंबिवलीकरांचे लक्ष लागलेले आहे. Santosh Nirbhavane, I B seven news, Kalyan.